ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता कुणालच्या मृत्यूला जबाबदार साक्षी या सत्याचा खूप मोठा बॉम्ब अर्जुनने सुभेदारांसमोर फोडलेला असतो व त्याच वेळेस आता सर्व सुभेदार परिवार अर्जुन आणि सायलीच्या पाठीशी ठामपणे उभं राहत चैतन्यला अखेर सत्याची जाणीव करून देणार असतं. व त्याचबरोबर आता ज्यावेळी साक्षीच्या घरी सर्व सुभेदार परिवार एकत्र गेलेला असतो तेव्हा तिला त्या सर्वांना पाहून मोठा धक्काच बसलेला असतो. परंतु सर्व सुभेदार परिवार आता असा काही भन्नाट सापळा रचतात आणि जबरदस्त ॲक्टिंग करतात व साक्षीला गाफील ठेवून आता सायली अर्जुन अखेर पुरावे मिळवणार असतात. शेवटी आता इथे सत्याचाच विजय होणार असतो व अर्जुन सायलीच्या प्रयत्नांना अखेर यश येत आता चैतन्याचे एका झटक्यात दोघेही पुरावे दाखवून डोळे उघडवणार असतात. तर त्याचवेळी आता चिडलेला चैतन्य साक्षीच्या हात धुवून मागे लागणार असतो व विलासची खुनी साक्षीच्या असल्याचा खूप मोठा पुरावा चैतन्य मिळवणार असतो. तर आता अर्जुन सायली ज्यावेळी सुभेदारांसमोर कुणालच्या मृत्यूला जबाबदार साक्षी असल्याचा बॉम्ब फोडतात त्याचवेळी सुभेदार परिवार आता एकत्र येत अर्जुन सायलीची साथ कशी देणार व त्यानंतर सायली अखेर आता साक्षीला गाफील ठेवून स्वतः धोका पत्करत साक्षीच्या डायरेक्ट रूममध्ये जाऊन कुणाल व साक्षीचे सर्व काही फोटो प्रूफ्स, त्यानंतर प्रेमपत्र हे कसे पुरावे मिळवणार व त्यानंतर आता चैतन्य अर्जुनला वचन देणार असतो की विलासचा खून करणारे साक्षी तिला आता तो जेलमध्ये पाठवल्याशिवाय शांत बसणार नसतो. तर हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता चैतन्याचा जो निर्णय असतो तो काही सुभेदार परिवाराला मान्यच नसतो व चैतन्याच्या काळजीत सर्वच जण खूप चिंतेत बसलेले असतात. सर्वजण चैतन्याचा विचार करत असतात व चैतन्याने जो काही साक्षीसोबत साखरपुडा लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो तो सुभेदार परिवाराला अजिबातच मान्य नसतो. परंतु काळजावरती दगड ठेवून आता सर्वच जण चैतन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले असतात. तर इकडे आता कल्पना सर्वांना सांगत असते की आपण आता चैतन्याला आपला मुलगा मानला आहे आणि अखेर आपल्याला त्याच्या साखरपुड्याला जायलाच हवं आहे. आता तो निर्णय सर्वांना मान्य असतो, परंतु अचानक तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो की अजिबात नाही मम्मा, मला आणि सायलीला हा निर्णय अजिबात मान्य नाही आहे. तेव्हा आता प्रताप आणि कल्पना अर्जुनची समजूत घालत म्हणतात की आता तुझ्या आणि चैतन्यमधले सर्व काही वाद मिटवा. शेवटी आता चैतन्य स्वतःच्या आयुष्याची नवीन सुरुवात करतो आहे. अर्जुन, मला असं वाटतं की तू आता हा वाद जास्त ताणून धरू नये. परंतु अर्जुन म्हणतो की मम्मा, मी चैतन्यासोबत का वाद घालतोय आणि मला त्याला सत्याची जाणीव का करून द्यायची आहे याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? तुम्हाला फक्त मी चैतन्यावर चिडतोय एवढेच दिसतं आहे. तेव्हा पुन्हा म्हणते अर्जुन, मला एक सांग, तुमच्यामध्ये असं काय घडलं आहे की एवढा मोठा प्रसंग, एवढा मोठा वाद तुमच्यामध्ये ताणला गेला आहे? त्याच वेळेस अर्जुन म्हणतो की ती साक्षी खूप धोकेबाज मुलगी आहे. ममा, मी तुला खूप दिवसांपूर्वी एक गोष्ट सांगितली होती की मला लग्न का नाही करायचं. तुला माहिती आहे ना की माझा मित्र कुणाल, मी, चैतन्य, कुणाल आम्ही सर्वच जण एकत्र होतो. कुणालला तू कित्येक वेळा भेटले आहेस आणि तुला मी हेही सांगितलं होतं की कुणालने एका मुलीसाठी स्वतःचा जीव दिला होता. आणि तुला माहिती आहे का, ज्या मुलीसाठी कुणालने स्वतःचा जीव दिला होता ती दुसरी तिसरी कोणी नसून साक्षी शिकरे होती. तेव्हा आता सुभेदारांना मोठा धक्काच बसलेला असतो. धक्क्यानेच आता प्रताप म्हणतो, काय सांगतोस अर्जुन? तर अर्जुन म्हणतो, हो मम्मा. आणि अर्जुन आता रियुनियनला घडलेली सर्व काही घटना सुभेदारांना सांगायला लागतो. तेव्हा आता कल्पना म्हणते की हे सर्व काही किती भयानक आहे, ती साक्षी इतकी नालायक मुलगी असेल असं मला वाटलं नव्हतं. तर आता अस्मिता लगेच म्हणते, परंतु आपल्याला मग चैतन्याला या सर्व प्रकरणातून बाहेर काढायला हवं आहे ना. तो मूर्ख चैतन्य, त्याला एक अक्कल नाही आहे, त्याला साधं त्या साक्षीला ओळखता नाही का आलं. तेव्हा आता प्रताप म्हणतो, अस्मिता तू जराशी शांत बसशील का? तर अर्जुन म्हणतो, डॅड, मी आणि सायलीने एक प्लॅन ठरवला आहे. म्हणजे खरं तर हा सायलीचाच प्लॅन आहे आणि त्या सर्वांमध्ये तुम्हाला आमची साथ द्यायची आहे. तेव्हा कल्पना, प्रताप, पुन्हा आता सर्व सुभेदार परिवार अर्जुनच्या पाठीशी उभा राहिलेला असतो. तर अर्जुन म्हणतो, हे बघा, काही झालं तर उद्या साखरपुडा आहे आणि उद्याच्याला एक शेवटची संधी आहे आमच्याकडे चैतन्यासमोर सत्य घेऊन येण्यासाठी आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मला तुमची साथ हवी आहे. तर प्रताप म्हणतो की चैतन्याला वाचवण्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत अर्जुन. तर अर्जुन म्हणायला लागतो की हो ममा, उद्या तुम्हाला काही झालं तरी साक्षीला आता बोलण्यात कशातही गुंतवून ठेवायचं आहे आणि याच संधीचा फायदा घेऊन आपण आता चैतन्यासमोर सत्य घेऊन यायचं आहे. म्हणजे कोणतं ना कोणतं कारण काढून तुम्हाला त्या साक्षीला गुंतवून ठेवायचं आहे आणि ऑलरेडी चैतन्य तर आपल्यासोबत गप्पा मारत बसणारच आहे. तेव्हा सायली काय करेल, सायली या संधीचा फायदा घेईल आणि गुपचूपपणे डायरेक्ट साक्षीच्या रूममध्ये जाऊन कुणालच्या बाबतीतले जे काही पुरावे आहेत ते त्यांचा शोध घेईल. तेव्हा अश्विन म्हणतो, परंतु दादा मला एक कळत नाही, आता इतक्या वर्षांपूर्वी घडलेल्या त्या सर्व काही घटना साक्षीने ते सर्व काही पुरावे जपून ठेवले असतील का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, उद्या काहीही झालं तरी आपल्याला साक्षीच्या विरोधात पुरावे शोधायचेच आहेत. आणि आता सर्व एक परिवार एकत्र आलेला असतो आपला जीवाभावाचा माणूस चैतन्याला वाचवण्यासाठी. तर आता दुसऱ्या दिवशी सर्व काही अर्जुन आणि सायलीने ठरवलेल्या प्लॅनिंगनुसारच घडत असतं. तर मुद्दाम आता अर्जुन हा अश्विनला इशारा करतो आणि मुद्दाम साक्षीला तिथे गुंतवून ठेवण्यासाठी सांगतो. तर अश्विन लगेचच आता मोबाईल काढतो आणि सर्वांसोबत आता साक्षी आणि चैतन्याचे फोटोज काढायला लागलेला असतो. साक्षीला आता अर्जुन आणि सायलीवरती अजिबातच विश्वास नसतो. जेव्हा अर्जुन आणि सायलीला साक्षीने पाहिलेलं असतं तेव्हाच साक्षीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. साक्षीला एकतर अर्जुन आणि चैतन्याला एकत्र येऊच द्यायचं नसतं, कारण हे दोघं जर एक झाले तर साक्षीची वाट लागणार हे साक्षीला चांगलंच माहिती असतं.
परंतु आता सर्व सुभेदार एकत्र आलेले असतात व आता जबरदस्त ॲक्टिंग करत त्या दोघांना गुंतवून ठेवतात. तोपर्यंत सायली आता गुपचूपपणे साक्षीच्या रूममध्ये जाते आणि इकडे तिकडे सर्व ठिकाणी शोधाशोध करत असते. खूप ठिकाणी आता शोधाशोध करूनही सायलीला काहीच पुरावे सापडत नसतात. तर सायली स्वतःशीच बोलत म्हणायला लागते की जर आत्ता जर मला हे काही पुरावे नाही सापडले साक्षीच्या विरोधात तर चैतन्य सरांना नाही वाचवू शकणार आणि जर अचानक साक्षी इथे आली तर तिने खूप मोठा कांगावा करेल आणि त्यानंतर चैतन्य भाऊजीचा आमच्यावर तर असलेला जेवढा काही राहिलेला विश्वास आहे तेवढासुद्धा संपेल. तेव्हा आता सायली क्षणाचाही विलंब न करता आता सायली परत एकदा शोधाशोध करत असते. सायलीच्या अचानक लक्षात येतं की आपण तर त्या ड्रॉवरमध्ये काहीच शोधाशोध केलेली नाही आहे. तेव्हा आता सायली शोधाशोध करत असते. सायली फाईल चाळत असते. इतक्यातच आता एक बंद पॉकेट खाली पडलेलं असतं. तेव्हा सायली विचार करते की हे पॉकेट कसलं आहे. त्याच वेळेस सायली ते पॉकेट उचलते आणि त्यातील फोटोज काढते, पाहते तर ते कुणाल आणि साक्षीचे फोटो असतात. तेव्हा सायलीला मोठा धक्काच बसतो आणि सायलीला अखेर आता पुरावे मिळालेले असतात. तर त्याच्याच नंतर आता सायली हळूहळू त्या ड्रॉवरमध्ये एक एक करत पुरावे शोधायला लागते. त्यानंतर सायलीला आता कुणालने साक्षीसाठी लिहिलेली सर्व काही प्रेमपत्र सापडतात. सायली पटकन आपल्या त्या पर्समध्ये ते सर्व काही पुरावे टाकते. तर खाली येते तेव्हा इकडे आता चैतन्य आणि साक्षी साखरपुड्याच्या विधींना सुरुवात झालेली असते आणि ते दोघेही बसलेले असतात. तर आता सायली वरून इशारा करून सुभेदारांना सांगते की काम फत्ते झालं आहे. तर अर्जुन खूपच खुश झालेला असतो. त्यानंतर सायली गुपचूप येऊन आता अर्जुनच्या शेजारी उभी राहते आणि साखरपुड्यात सहभागी असल्याचं फक्त दाखवते. अर्जुन आणि सायलीने जे काही ठरवलेलं असतं ते अखेर आता सक्सेसफुल झालेलं असतं आणि हे फक्त आणि फक्त घडलेलं असतं तेही सुभेदारांनी अर्जुन सायलीची साथ दिल्यामुळे, त्यांनी केलेल्या जबरदस्त ॲक्टिंगमुळे. तर आता तिथे अंगठी घालण्याची वेळ झालेली असते, परंतु तिथे कल्पना चैतन्यला सांगते की चैतन्यासाठी तिने खूप छान असा स्वतःहून ड्रेस आणला आहे. खरं तर चैतन्याच्या हाती पुरावे देण्यासाठी सुभेदारांनी रचलेला तो एक सापळा असतो. जेव्हा आता चैतन्य तो ड्रेस हाती घेतो तेव्हा अर्जुन म्हणतो, चल चैतन्य, मीही तुझ्यासोबत येतो. तर साक्षी खूपच घाबरते आणि म्हणायला लागते, हा अर्जुन गेले कित्येक दिवस चैतन्याचा पाठलाग करतोय, त्याच्या मागे मागे लागला आहे, त्याला काहीतरी चैतन्याला महत्त्वाचं सांगायचं होतं. परंतु हे जर दोघे एकत्र आले आणि जर अर्जुनने चैतन्याला विलासच्या खुनाबाबत जर काही माहिती मिळाली असेल आणि ती जर दिली तर तो मूर्ख चैतन्य माझ्या हातून कायमचा निसटून जाईल. तर आता साक्षी लगेच चैतन्याच्या मागे जाणार इतक्यात कल्पना आणि पूर्णाची तिला थांबवतात आणि म्हणायला लागतात, अगं बाळा, तू कुठे चैतन्यासोबत जाते आहेस? अर्जुन गेला आहे ना, तू ना आमच्याशी गप्पा मार. इतक्यातच आता चैतन्य ड्रेस चेंज करून येतो तेव्हा पाहतो तर सायलीसुद्धा आलेली असते. तर आता अर्जुन चैतन्याला रिक्वेस्ट करत म्हणतो, हे बघ चैतन्य, फक्त शेवटचं एकदा माझं बोलणं ऐकून घे, मला काय सांगायचं आहे ते समजून घे.
माझ्याकडे फक्त आणि फक्त शेवटची संधी आहे, त्यानंतर तुझा जो निर्णय असेल तो मान्य असेल. तेव्हा आता अखेर चैतन्य होकार देतो आणि अर्जुन म्हणतो की आपल्या कुणालचा जीव घेणारी दुसरी तिसरी कोणी नसून साक्षीच होती. तेव्हा चैतन्यला मोठा धक्काच बसलेला असतो. तर आता अर्जुनने आणि सायलीने जी काही प्लॅनिंग केलेली असते ती सर्व प्लॅनिंग तो चैतन्यला सांगतो आणि चैतन्य आता ढसाढसा रडायला लागलेला असतो. चैतन्य रडतच आता अर्जुनची माफी मागतो. तेव्हा अर्जुन म्हणतो वेडायस का चैतन्य, आणि तो घट्ट मिठी मारतो. तो म्हणतो की कुणालला मी गमावलं, परंतु माझा आता जीवाभावाचा तूच एक मित्र आहे की ज्याच्यावरती मी पूर्ण विश्वास ठेवू शकतो, म्हणूनच मला तुला गमवायचं नव्हतं चैतन्य. आणि स्वतःहून सायलीने जीव धोक्यात घालून तुझ्यासाठी हे सर्व केलं असल्याचं अर्जुन सांगतो. तेव्हा चैतन्य आता सायली आणि अर्जुनचे आभार मानतो. तर चैतन्य, अर्जुन आणि सायली आता तिघेही एकत्र आलेले असतात आणि अर्जुनने आता चैतन्यला साक्षीसोबतचं प्रेमाचं नाटक असंच सुरू ठेवण्यासाठी सांगितलेलं असतं, कारण त्यांना साक्षीच विलासची खुनी आहे हे पुरावे मिळवायचे असतात. तर आता हे नाटक सुरू ठेवून चैतन्य साक्षीच विलासची खुनी आहे हा पुरावा कसा मिळवणार व तो अर्जुनपर्यंत कसा पोहोचवणार, त्यानंतर अर्जुन हा कोर्टात मोठा धमाका करत साक्षीला गाफील ठेवून तिला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी मिळवून देणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.